सोलापूरकरांसाठी जाकीरभाई हुंडेकरी घेऊन आले आहेत सनरिज वॉटर एजन्सी. आता घर बसल्या मिळवा शुद्ध स्वच्छ पाणी. शुद्ध प्या, खूप जगा. आमचा पत्ता रेल्वे स्टेशन समोर, काडादी चाळ, SOLAPUR.
निंबर्गी तालुका दक्षिण SOLAPUR इथं आजोळी आलेल्या बारावीतील युवतीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. अक्षता बाळासाहेब काटकर, वय वर्ष अठरा, राहणार सलगर बुद्रुक, मंगळवेढा असं त्या युवतीचं नाव आहे. मंद्रुप पोलीस ठाण्यात याची नोंद झाली असून याबाबत मिळालेली माहिती अशी की अक्षता आजोबा तुकाराम डोंगरे व आजी सुशाबाई व मावशी मीनाक्षी इंगळे यांच्याकडे राहत होती. कारण तीन वर्षापूर्वी तिची आई वैशाली यांचं निधन झालं होतं. निंबर्गी येथील प्राथमिक शाळा व बसवेश्वर माध्यमिक विद्यालयात तिचं शिक्षण झाले. बारावी उत्तीर्ण झालेली अक्षता सध्या शिवण क्लासचं प्रशिक्षण घेत होती. दुपारी घरीच होती. आजोबा घरासमोर झोपले होते. घरात एकटी असल्यानं दरवाजा पुढे करून आतमध्ये गळफास घेतला. नातेवाईकांनी जाऊन पाहिले तेव्हा ती गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळली. त्यानंतर मंद्रुप पोलीस ठाण्याला याची माहिती देण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे यांनी घटनास्थळी पाहणी केली आहे.